नाशिक शहर वाहतूक शाखेचे हवालदार नितीन हुल्लुळे हे विद्या विकास सर्कल भागात बेशिस्त वाहने पार्क करणाऱ्यांविरोधात हुल्लुळे हे दंडात्मक कारवाई करत होते. तेव्हा टोईंगवरील इसम दुचाक्या उचलून व्हॅनमध्ये भरत असता गोकुळ ढोमसे याने पोलिसांना धक्काबुक्की करून शिवीगाळ केली. त्यानंतर हा व्हिडिओ फेसबुकवर टाकून पोलिसांविषयी बदनामीकारक मजकूर प्रसिद्ध केला. तेव्हा हवालदार नितीन हुल्लुळे यांच्या तक्रारीवरून गंगापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आली. त्यानंतर पोलिसांनी पंचवटीतील रहिवासी गोकुळ ढोमसे याला अटक केली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांनी याविषयी माहिती दिली आहे.
अ, वीस वीस तारखेला अ, आमच्याकडे गंगापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गंगापूर रोड आणि कॉलेज रोड या परिसरामध्ये शहर वाहतूक शाखेकडून बेशिस्त वाहन पार्किंग केलेली असते. त्या वाहन वा- वाहनांवर पिकअपची कारवाई करण्यात येते, टोईंगची कारवाई करण्यात येते. तीस तारखेला वीस तारखेला दुपारी तीन वाजेच्या सुमारास अ, आमचे वा शहर वाहतूक शाखेचे अंमलदार टोईंग व्हॅनसह तिथे पोहोचले आणि गाड्यांवर कारवाई करत होते. दरम्यान गोकुळ शंकर ढोमसे नावाचा इसम होता, त्याने अ, त्यांच्याशी हुज्जत घातली आणि टोईंगवरचे जे अ, मुलं होते, कर्मचारी होते, त्यांनाही त्याने शिवीगाळ करून अ, मारहाण केली होती, अशी तक्रार प्राप्त झाली होती. अ, त्यानंतर त्याने एवढं केल्यानंतर सुद्धा त्याने फेसबुकवर त्याच्या पोलिसांच्या बाबतीमध्ये अ- अ- आक्षेपार्ह पोस्ट टाकली होती. तर ती पोस्ट आम्ही पाहिली, आमच्यापर्यंत ती आली. त्यानंतर मग वरिष्ठांच्या आदेशान्वये आम्ही अ, सगळ्या अ, घटनेची चौकशी केली असता सदरचा प्रकार हा घडलेला होता. तर त्याला आम्ही अ, जे अंमलदार आहेत त्यांना बोलवलं पोलीस स्टेशनला, त्यांच्याकडून माहिती घेतली. तर त्यांनी सांगितले की तक्रार देण्याचा अ, त्यांची हे होती, तर त्यांनी तक्रार दिली, त्याप्रमाणे तक्रार घेतली आणि आमच्या गुन्हे शोध पथकाने सदरचा जो इसम आहे याचा शोध घेतला आणि तो श्रीरामपूरला पळून चालला, तो संगमनेरला पळून चालला होता. तर त्याला त्याचा पाठलाग करून त्याला ताब्यात घेतलं नाशिक रोड परिसरातून आणि त्याला पोलीस स्टेशनला आणलं. त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याच्या मोबाईलमध्ये त्याच्या अकाउंटवर या सगळ्या पोस्ट होत्या. त्याने अशाच प्रकारच्या पोस्ट काही ज्या त्या पोलिसांच्या बाबतीत केलेल्या आहेत आणि त्या अत्यंत आक्षेपार्ह असल्यामुळे त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, त्याला अटक करण्यात आलेली आहे.
काय गुन्हा दाखल झाला?
त्याच्यावर आहे ना सरकारी कामात अडथळा आणल्या प्रकरणी गुन्हा दाखल आहे आणि पोलिसांच्या बाबतीत आक्षेपार्ह अ, जे आहे पोस्ट टाकले फेसबुकवर, सोशल मीडियावर, तर ते कलम त्याला लावण्यात आलेले आहे, त्याला अटक करण्यात आलेली आहे. अ, माझी एक सर्वांना विनंती आहे, पोलीस त्यांचं काम करत असतात, त्यांना कामात सहकार्याची अपेक्षा आहे. जनतेने कुठल्याही पोलिसांबाबत अप्रीतीची भावना निर्माण होईल किंवा आक्षेपार्ह विधान करू नये.
गोकुळ ढोमसे याच्यावर सरकारी कामात अडथळा आणून आक्षेपार्ह पोस्ट टाकल्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.